आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.
कोपरगाव शहरातील कोपरगाव बसस्थानकाच्या एंट्री आणि एक्झिट पॉईंटवर मोठे खड्डे झालेले आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना, बस चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर बसस्थानकामध्ये येणारे जे प्रवासी आहेत त्यांना देखील त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी कोपरगाव बसस्थानकाच्या एक्झिट पॉईंटवरती आपण आहोत, ज्या ठिकाणाहून बसेस बाहेर निघतात या ठिकाणाची आपण परिस्थिती पाहू शकतो की भला मोठा खड्डा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि बस चालकांना अशा पद्धतीने या ठिकाणी एकदम काळजीपूर्वक या ठिकाणी बसेस बाहेर काढावं लागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बस या बाहेर निघताना किती अडचणी या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर काही बसेस या ठिकाणाहून एंट्री करत असताना त्यांना देखील बस चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आणि बसस्थानकामध्ये जे येणारे प्रवासी आहे, प्रवाशांना सोडणारे जे वाहने येतात, कार चालक असेल किंवा इतर वाहने असेल, त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. कोपरगाव बसस्थानक हा मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि कोपरगाव शहरासह तालुक्यातील अनेक शेकडो हजारोंच्या संख्येने प्रवासी या ठिकाणी येत असतात. दुचाकीवर असेल किंवा चारचाकीवर असेल, जे मध्ये प्रवाशांना सोडण्यासाठी येतात त्यांना देखील एंट्री आणि एक्झिट पॉईंटवरती वाहने काढताना मोठी अडचण येते आहे. आणि एक्झिट पॉईंटवर आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे तर खड्डा झालेला आहे. कोपरगाव शहरातील हा सर्वात मोठा खड्डा म्हटलं तर हे चुकीचं ठरणार नाही, कारण या ठिकाणी हा सर्वात मोठा खड्डा झालेला आहे. आपण नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी ही सर्व माहिती जाणून घेतलेली आहे की सदर रस्त्याचं काम होणार का, खड्डे बुजणार का. त्यांनी सांगितलं आहे की सदरचा रस्ता मंजूर आहे, परंतु हा खड्डा कधी बुजणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तोंड द्यावं लागत आहे, मोठ्या अडचणी त्यांना येत आहे. आणि सदरचा जे खड्डा झालेला आहे त्याखाली नगरपालिकेची पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आहे आणि मोठ्या प्रमाणात खड्डा झालेला आहे. बसेस हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आतापर्यंत गेलेल्या आहे आणि त्यामुळे सदरचा जे पाईपलाईन आहे त्या ठिकाणी ते देखील फुटलेले आहे असं या ठिकाणी जे परिसरातील व्यावसायिक आहे त्यांचं म्हणणं आहे. आणि पाणी पुरवठा झाल्यानंतर या ठिकाणी पाणी नळाला आल्यानंतर सदरची पाईपलाईनमधून पाणी लिकेज होतं आणि मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचल्याने वाहन चालकांना याचा अंदाज येत नाही आणि छोटे मोठे अपघात देखील या ठिकाणी घडत आहे. सदरचा खड्डा बुजणार कधी कधी असाच प्रश्न नागरिकांसमोर, प्रवाशांसमोर, त्याचबरोबर वाहन चालकांसमोर आणि सदरचे या ठिकाणचे जे व्यावसायिक आहे त्यांना देखील पडलेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी या रस्त्यावरून जे आहे तर रहदारी आहे, तरी देखील सदरचा खड्डा बुजायला तयार नाही आहे आणि संपूर्ण बसस्थानक परिसराची जे आहे तर दुरावस्था झालेली आहे. कॉन्क्रिटीकरण जे करण्यात आलं होतं ते कुठेतरी जे आहे तर निकृष्ट दर्जाचं झाल्याचं बोललं गेलं आणि त्यामुळे संपूर्ण कॉन्क्रिटीकरण उखडलेलं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे गज आहे ते आपल्याला दिसत आहे, संपूर्ण स्टील बाहेर दिसत होतं आणि अनेक वाहनांना या ठिकाणी नुकसान होत होतं. अद्याप देखील हे गज जे आहे तर काढण्यात आलेले नाही. आपण पाहू शकतो की जे दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल किंवा बसेस असेल या ठिकाणाहून जात आहे, एखादा टायरला जे आहे तर नुकसान होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही आहे आणि त्यामुळे नगरपालिका प्रशासन असेल किंवा बसस्थानक प्रशासन असेल यांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. संपूर्ण बसस्थानक परिसरामध्ये जे आहे तर कॉन्क्रिटीकरण उखडल्यामुळे धुळीचे लोळ जे आहे तर उडत आहे आणि धुळेच धूळ जे आहे तर बसस्थानक परिसरामध्ये झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की करोडो रुपये खर्च करून अद्ययावत अशी बसस्थानकाची इमारत या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे आणि मागील 1 ते 2 वर्षापूर्वी या ठिकाणी या बसस्थानकाचं लोकार्पण झालं आणि त्या ठिकाणी बसस्थानक जे आहे ते नवीन इमारतीत सुरू झालं. मात्र या ठिकाणी धुळीची समस्या मिटायला जी आहे तर तयार नाही. अद्याप देखील धुळीचे लोळ या ठिकाणी उडत आहे आणि प्रवाशांना त्याचबरोबर परिसरातील व्यावसायिक जे आहे त्यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आपण या ठिकाणी मी कॅमेरामॅनला सांगेल की सदरची धूळ जी आहे तर ही दाखवावी की मोठ्या प्रमाणात कशी धूळ जी आहे या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळे बसेस ज्यावेळेस या ठिकाणाहून जात आहे तर संपूर्ण धुळीचे लोळ जे आहे तर उडत आहे आणि प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिकांना येणाऱ्या अडचणी आणि जे प्रवाशांना होणारी गैरसोय, त्याचबरोबर बस चालकांना येणाऱ्या अडचणी, एंट्री आणि एक्झिट पॉईंटवरचे हे मोठे खड्डे हे कधी बुजणार आणि प्रवाशांची या ठिकाणी सोय कधी होणार असाच प्रश्न जे आहे तर पडलेला आहे. ही संपूर्ण परिस्थिती पाहता नगरपालिका प्रशासन असेल किंवा बसस्थानक प्रशासन असेल हे काय भूमिका घेतात आणि लवकरात लवकर हा खड्डा बुजणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे आणि याकडेच आता सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागलेले आहेत. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.